श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे gurupornima. गुरुपौर्णिमेचा दिवस आपल्या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्वात प्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी आपली सर्वांची पूजा झाली असेल, काहींची चालू असेल, काही सेवासुद्धा बाकी असतील, तर या सर्व सेवा आपल्याला आजच्या दिवशी पूर्ण करायच्याच आहेत, कारण आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी आपल्याला उंबरठ्यावर काही गोष्टी ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. दत्तगुरूंचं नाव घेऊन तुम्ही जर या गोष्टी आपल्या उंबरठ्यावर जाळाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये भरभराट होईल. त्याचबरोबर तुमच्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, तर ती निघून जाण्यास मदत होईल. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटे होत असतात. कुठूनच पैसा येत नाही आणि आला तरी पैसा टिकत नाही, किंवा मग आपल्या घरामध्ये मुलं असतील तर त्यांची प्रगती होत नाही, ज्यांना करिअरमध्ये यश मिळत नाही, किंवा मग व्यवसाय जो आहे तो आपला चांगला चालत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन्स होत नाही, असे एक ना अनेक अडचणी आपल्या घरामध्ये नेहमीच येत असतात. आणि अशा वेळी याला कारणीभूत असते ती म्हणजे घरातील निगेटिव्हिटी. आणि ही निगेटिव्हिटी जर काढायची असेल तर एखादी शुभतिथी आली की त्यावेळी आपण सावध असायला हवं आणि त्यावेळी आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायला हव्यात. जसं की उंबरठ्यावरती आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. आता आपल्या सर्वांना माहीत आहे, भीमसेनी कापूर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो आणि हा भीमसेनी कापूर जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. संध्याकाळच्या वेळी दिवे लागणीच्या टायमाला म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्याला हे काम आपल्या घरामध्ये करायचं आहे. कारण सग सर्व प्रकारची निगेटिव्ह एनर्जी जर आपल्याला असं वाटत असेल की निघून जावी आणि आपल्या घरामध्ये नेहमी चांगल्या गोष्टी घडाव्यात तर आपल्याला हे करणं फार महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक पौर्णिमेला, अमावास्येला किंवा एखाद्या शुभतिथीला तुम्ही या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. तर आता काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये बसून काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर असला तर अतिशय उत्तम. तीन वड्या, दोन वड्या अशा कापराच्या घ्यायच्या आहे. थोडीशी लवंग जी आहे ती घ्यायची आहे. एक वेलची घ्या, दोन लवंग घ्या. त्याचबरोबर थोडंसं तूप जे आहे ते याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे. जेव्हा तुम्ही कापूर प्रज्वलित कराल तर त्याच्यावरती आपल्याला या सर्व वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या आहे आणि त्याचा धूर जो आहे तो पूर्ण होऊन द्यायचा आहे. आपल्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने हा धूर जो आहे तो पसरला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही अजून दोन कापराच्या वड्या टाकू शकता. त्याच्यामध्ये लवंग टाका आणि वेलची जी असते ती टाका. या गोष्टी माता लक्ष्मीला आकर्षितसुद्धा करतात आणि घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. आता काय करायचं आहे, देवघरासमोर आपण या या गोष्टी ज्या आहेत त्या प्रज्वलित केल्यानंतर हा सर्व जे आहे तुम्ही वाटीमध्ये किंवा मग पंतीमध्ये तुम्ही हा धूर जो आहे तो करायचा आहे. आणि ही वाटी किंवा पंती दत्त महाराजांचं किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेत घेत आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरायचं आहे. प्रत्येक कोपरा जो आहे त्याला टच करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत आपण संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे. आता तुम्ही ज्यांना तुमचे गुरु मानतात त्यांचं नाव तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. दत्त महाराजांचं घ्या, स्वामी समर्थ महाराजांचं घ्या, किंवा मग इतरही कोणी तुमचे गुरु असतील तर त्यांचं नाव घेत घेत आपल्याला आपल्या घरामध्ये फिरायचं आहे. आणि आपला मुख्य द्वार जो आहे तर त्या मुख्य द्वारावरती या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन जायच्या आहे. घरातला कोणताही कोपरा सुटता कामा नये, सगळीकडे फिरायचं आणि मग आपल्या मुख्यद्वाराच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या जाळायच्या आहे. त्यातला धूर जो आहे तो आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा आपल्या घरासमोर तरी किमान तो पसरला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो जाळायचा आहे. तुम्ही जर भीमसेनी कापूर जाळत असाल तर त्याचा खूप चांगला प्रभाव होतो, कारण संपूर्ण निगेटिव्हिटी या धुरामुळे निघून जाते. आणि त्याचबरोबर सध्याचं वातावरण पावसाचं आहे, याच्यामध्ये काही जीवजंतू किंवा मच्छर वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या तर खूप प्रमाणामध्ये होत असतात आणि याच्यापासून आजारांपासून दूर राहण्यासाठी सुद्धा हा कापूर खूप महत्त्वाचा मानला जातो. या गोष्टी जर तुम्ही जाळत असाल तर तुम्ही शारीरिकदृष्ट्यासुद्धा चांगले राहू शकतात आणि त्याचबरोबर घरातील निगेटिव्ह एनर्जीसुद्धा निघून जाते. आता तुम्ही मुख्य द्वारावरती या गोष्टी ज्या आहेत त्या ठेवणार आहात नेऊन. त्याच्यानंतर जेव्हा ते पूर्ण व्यवस्थितरित्या जळून जाईल त्याच्यानंतर तुम्ही ती पंती जी आहे ती नंतर बाजूला ठेवून द्यायची आहे. त्याच्यामध्ये काही उरलेलं असेल तर ते मातीमध्ये आपल्याला विसर्जित करून टाकायचं आहे. तर आता या झाल्या जाळण्याच्या गोष्टी. पण आपल्याला हे माहीत असायला हवं की आपण जेव्हा आपल्या उंबरठ्यावरती हा उपाय करतो तर आपला मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ असावा, चकचकीत असावा आणि कोणत्याही प्रकारची घाण तिथे नसावी, चपला वगैरे पडलेल्या नसाव्यात. तर मुख्यद्वारावरती आपल्याला काय करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर मुख्यद्वार जो आहे त्याला आपल्याला रांगोळी काढायची आहे, तोरण लावायचं आहे, मुख्यद्वारावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. अशा शुभचिन्हे जे आहे त्यांची रांगोळी आपल्याला मुख्यद्वारावरती काढायची आहे. कोणताही शुभ दिन असू द्या, म्हणजे हीच गुरुपौर्णिमाच नाही तर कोणत्याही प्रकारची पौर्णिमा, अमावस्या किंवा इतर शुभ दिवस येतात तर या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे, ही गोष्ट जी आहे ती करायची आहे. आवर्जून करा, लक्षात ठेवून करा, कारण या गोष्टींचा आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला प्रभाव पडतो. संपूर्ण प्रकारची निगेटिव्हिटी जी आहे ती निघून जाते आणि कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तींचा आपल्यावरती वाईट परिणाम होत नाही. याचं कारण काय की ह्या ह्या काही गोष्टी आहेत की ज्यांच्यामध्ये निगेटिव्हिटी बाहेर फेकण्याची ऊर्जा आहे आणि त्याच्यामुळे कोणीही व्यक्ती आपल्या घरामध्ये आला तरीसुद्धा त्या व्यक्तीची नजर आपल्याला लागू शकत नाही. पौर्णिमा तिथीला, अमावस्या तिथीला आपल्यावरती वेगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात. म्हणजे आपल्याला कधी कधी खूपच नाराज वाटतं, नकारात्मकता आपल्या मध्ये येते, आपण शांत बसून घेतो किंवा मग डोकं चालत नाही की आपण काय करावं. अशा ज्या गोष्टी आहेत त्या कधी कधी आपल्याकडे काही तांत्रिक क्रिया करणारी एखादी व्यक्ती असेल तर त्यांच्यामुळे सुद्धा होत असतात किंवा मग वातावरणातलं वातावरण जे आहे ते तसं होतं त्या दिवसांमध्ये आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला तसं होतं. पण जेव्हा तुम्ही अशी काही शुभ कार्य कराल तर तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी तुमच्यामध्ये उरणार नाही आणि तुम्हीसुद्धा मन फ्रेश ठेवून सगळी कामं जी आहे ती व्यवस्थितरित्या पार पाडाल आणि त्याचबरोबर कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टींचा आपल्याला सामना करावा लागणार नाही. याच्यामुळे काय होतं की आपल्या घरातील लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं असतील, कोणत्याही व्यक्तीमध्ये निगेटिव्हिटी येत नाही. जिथे निगेटिव्हिटी असते तर तिथे स सर्व गोष्टी ज्या आहेत त्या नकारात्मकच घडत असतात. त्याच्यामुळे नेहमी पॉझिटिव्हिटी असायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीमध्ये नकारात्मक आपण बोललो तर त्या गोष्टी नकारात्मक होत जातात. परंतु जेव्हा आपण सकारात्मक बोलतो, सकारात्मक विचार करतो आणि सकारात्मक वागतो त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी सकारात्मक व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे या गोष्टींचा विचार करून आपण अशा पद्धतीने काहीतरी करायला हवं की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा राहील आणि त्याचा फायदा आपल्या संपूर्ण कुटुंबातील व्यक्तींना होईल, अगदी लहान मुलांपासून तर मोठ्या व्यक्तींपर्यंत. कारण कसं आहे, प्रत्येकाला आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या लाईफमध्ये काहीतरी अचीव करायचे, खूप चांगल्या गोष्टी करायच्या आहे, पण जर निगेटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजूला असेल तर त्या आपण अचीव नाही करू शकत. आणि यासाठी आपण अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये नक्की करायला हव्यात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.